नशिराबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील टीव्ही टावर समोरील मन्यारखेडा परिसरात पोलिसांनी कुठून खाना चालवणारे तसेच मुली व महिलांना वेश्या व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणारा लैंगिक शोषण केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील मुख्य आरोपी श्याम विश्वास बोरसे, राहणार राज शाळेजवळ मिळून जळगाव याला अखेर नशिराबाद पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यात एकूण 4 आरोपी निष्पन्न झाले होते. त्यापैकी 3 आरोपींना यापूर्वी अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी श्याम बोरसे हा पुण्यातील फरार आरोपी होता. याला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता नारखेडे यांनी वरिष्ठ पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी बारबोल यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीला शोधण्यासाठी विशेष पथकाची नेमणूक करण्यात आली होती. पथकात पोलीस शोधा चौधरी, शरद भालेराव, सागर भिडे, गणेश गायकवाड व अन्य कर्मचारी. सहाय्यक पोलीस निरीक्षक नारखेडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून बोरसेच्या मुसक्या आवळल्या. तसेच कारवाई करत आरोपीचा शोध घेतला गेला. अनेक दिवसापासून अखेर त्याला ताब्यात घेण्यात आलंय. कारवाईमुळे परिसरात कायदा व सुव्यवस्थेबाबत पोलिसांची मान उंचावली असून दलात मोठ्या प्रमाणात फिरत असल्याचंही तर्कवितर्क काढल्या जात आहे. त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी मागणी आता जोर धरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.